आज कबूतरखाने हे बंद करू. आमच्या सगळ्यांचं एवढंच मत आहे. आता ठीक आहे, कोर्टाने निर्णय घेतलेला आहे, कोर्टात भूमिका मांडत असताना कुठं आपण कमी पडलो का याचा विचार तिथं करावा लागेल. कोर्ट चुकलंय असं आपण म्हणणार नाही, पण कोर्टाने निर्णय दिला असला तरी इथं असणाऱ्या जैन समाजाचं लोकांचं मत आहे की हे कबूतर आज जे अनेक वर्षांपासून त्यांना सवय लागली, इथं असणारे लोक यांना धान्य देतात, खाणं देतात, त्याच्यावर हे कबूतर जगतात. जर अचानक तुम्ही ह्यांचं धान्य आणि खाणं बंद केलं तर कबूतर मरू शकतात. आणि मग जैन समाजामध्ये नाही तर हिंदू समाजामध्ये अशा पद्धतीने जर जनावरांवर, पशूंवर अन्याय होत असेल तर त्याला पर्याय हा आपल्याला काढावा लागेल. तो पर्याय महानगरपालिकेने लवकरात लवकर कुठेतरी दिला गेला पाहिजे अशी भूमिका सगळ्यांची आहे. त्यामुळे कोर्टच्या विरोधात कुणी नाही, फक्त नाही.
आंदोलकांवरती कारवाई झाली पाहिजे का? ज्या पद्धतीनं
हे बघा, आंदोलन या इथं बोलत असताना परंपरेवर तिथं बोलत होते. कोर्टचा अवमान व्हावा असा आंदोलकाचं कुठेही तिथं म्हणणं नव्हतं. फक्त हा जीव वाचला पाहिजे. हे कबूतरखाने त्या ठिकाणी जे आहेत जिथं कबूतर येतात आणि त्यांना अनेक वर्षांपासून सवय, ती सवय अचानक तुम्ही बंद केली तर ते मरू शकतात, ते मेले नाही पाहिजे अशी भूमिका इथं असणाऱ्या जैन समाजाची आहे. ती कदाचित माणुसकीच्या नात्याने पशु आणि प्राण्यांचा विचार करत असताना त्यांची भावनिक भूमिका ही योग्य आहे, पण कोर्टाचा अवमान न करता पर्यायी व्यवस्था महानगरपालिकेने त्या ठिकाणी दिली गेली पाहिजे अशी या सगळ्यांची भूमिका आहे.
कोर्टाच्या आदेशानुसार ताडपत्री लावण्यात आली होती, त्यामुळे कुठेतरी जैन समाजातील नागरिकांनी ताडपत्री.
एक तुम्ही समजून घ्या, पहिला निर्णय महानगरपालिकेने घेतला, तो का निर्णय घेतला तर तिथं असणारे जे उदय सामंत साहेब आहेत, मंत्री आहेत, त्यांनी लगेचच्या लगेच तिथं आदेश काढले होते. अधिवेशनामध्ये मुद्दा ज्या आमदारांनी मांडला होता, सत्ताधारी आमदारांनी, की हे बंद झालं पाहिजे, आणि त्याला उत्तर देत असताना उदय सामंत यांनी सांगितलं लगेच ते बंद केले जातील. त्या अनुषंगाने महानगरपालिकेने हे बंद केले. मग काही लोक कोर्टात गेले आणि कोर्टात गेल्यानंतर कदाचित भूमिका मांडत असताना कुठेतरी जे सामाजिक कार्यकर्ते होते ते कमी पडले आणि मग कोर्टाने निर्णय हा महानगरपालिकेच्या बाजूने दिला की बंद करत असाल तर बंद करा. आता फक्त हे कबूतर मेले तर हेला पूर्णपणे जबाबदार हे महानगरपालिका असू शकते, कोर्टाच्या विरोधात कुणी नाही, न हे आंदोलक आहेत न कुणी आहेत. फक्त हा जीव मेला नाही पाहिजे यासाठी पर्यायी व्यवस्था या महानगरपालिकेने लवकरात लवकर ही केली गेली पाहिजे अशी सगळ्यांची भूमिका आहे.
पण लोढांचं म्हणणं आहे, लोढा म्हणतायत की या ठिकाणी जे नागरिक आले होते ते जैन समाजातील नव्हते, तर बाहेरून नागरिक आले आणि त्यांनी हे आंदोलन केलं.
आता तुम्ही मग कोल्हापूरला गजलक्ष्मीचा जो मुद्दा मांडला गेला तिथे जर तुम्ही बघितला तर ते जैन समाजाबरोबर इतरही समाज भक्कमपणे उभा राहिले, सरकार नाही राहिलं पण लोक राहिली. मग आता इथे जैन समाज जर लढत असेल त्या जैन समाजाला सपोर्ट करण्यासाठी इतर समाज आले असतील तर त्याला काय चुकीचं आहे? त्यामुळे तुम्ही उगाचच वेगळ्या दृष्टिकोनातून या विषयाला घेऊन जाऊ नका. जैन समाजाची भावना आहे, ती भावना काय आहे? कबूतरखाना हा मुद्दा महत्वाचा असला तर त्यांची भावना एवढीच आहे, हे कबूतर जे अनेक वर्षांपासून त्यांना इथं खाण्याची सवय लागली ते अचानक तुम्ही बंद केल्यानंतर हे जर कबूतर मरणार असतील तर हे जैन समाजाला पटत नाही.
आणि मग त्यांचं मत आहे की पर्यायी व्यवस्था तुम्ही करा, एवढंच त्यांचं त्या ठिकाणी म्हणणं आहे.
दादा, सरळ म्हणणं इकडे वाहतूक कोंडी झाली होती, त्यामुळे प्रश्न थेट आहे की जर वाहतूक कोंडी झाली तर गुन्हा दाखल होतो, कारवाई होते, मात्र मंत्री म्हणतात की कारवाईची गरज काहीच नाहीये.
ताब्यात घेतलं जातं आंदोलकांना.
नाही बघा, आंदोलन एका भावनेतून झालेलं आहे, कारवाई कोणावरही तिथं झाली नाही पाहिजे. भावनेच्या भरात आणि ते सुद्धा माणुसकीच्या नात्याने हे सर्व लोक एकत्रित आले, कारवाई अजिबात त्यांच्यावर त्या ठिकाणी झाली नाही पाहिजे. ह्याच्यात मध्य आपल्याला काढता आला असता, कोर्टात भूमिका मांडत असताना सरकारने योग्य भूमिका मांडायला पाहिजे होती, नाहीतर सरकारने त्याच्यामध्ये इंटरफिअरन्स करायला पाहिजे होता आणि हे सांगायला पाहिजे होतं ठीक आहे हे बंद केलं जातंय, पण आम्ही पर्यायी व्यवस्था या कबुतरांसाठी दुसरीकडे करतोय, जिथं जैन समाज आणि इतर समाज जाऊन त्यांचं जे काही पारंपरिक तिथं खाणं देणं असेल, नाहीतर त्यांना जीव वाचवणं असेल, ह्या गोष्टी त्या ठिकाणी त्या करू शकतात.
सर, पण प्रत्येक आंदोलनच एखाद्या भावनेवरूनच होत असतं, मग ते शेतकऱ्यांचं असो किंवा इतरही असो. प्रत्येक आंदोलकांना जर ताब्यात घेतलं जातं, जर ते अवमान करत असेल किंवा एखाद्या कारवाईचा विरोध करत असेल, तर मग यांच्यावरती कारवाई का नाही किंवा ताब्यात घेतलं का गेलं नाही, असा एक प्रश्न आहे.
हे आंदोलन जीव द्यायचं होतं का जिहादी लोकांचं नव्हतं ताई?
प्रत्येकच आंदोलनामध्ये
नाही बघा,
तेव्हा आणि कोणाला
कुठलंही आंदोलन होत असताना कोणाचंही असू द्या, ठीक आहे, ते भावनेच्या भरात तिथं झालंय.
आंदोलन?
आता जैन समाजाने इथं आंदोलन केलं, त्यांच्यावर कारवाई केली नाही पाहिजे अशी आमची भूमिका सुद्धा आहे. अजिबात कारवाई अजिबात तिथं कारवाई झाली नाही पाहिजे. जो हिंदू समाज इथं आला होता तो इथं असणाऱ्या प्राणी आणि जीव हे वाचवण्यासाठी त्या ठिकाणी हे सर्व एकत्रित आले होते. कारवाई करणं हे योग्य ठरणार नाही. तसंच शेतकरी उद्या स्वतःच्या हक्कासाठी लढत असतील, युवा लढत असतील आणि त्यांनी आंदोलनाचा पवित्रा त्या ठिकाणी घेतला तर त्यांच्यावर कारवाई सुद्धा झाली नाही पाहिजे, कोणावरच झाली नाही पाहिजे. फक्त तिथं सरकारली भूमिका घेत असताना समजून घेऊन काय भावना आहे लोकांच्या ह्या समजून घेणं पण तितकंच महत्वाचं आहे.